एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. माजी मंत्री बाळासाहेब थोरातांनी ईव्हीएम पडताळणीचा अर्ज मागे घेतलाय, मात्र खंडपीठातील याचिका कायम ठेवली आहे. मतदान प्रक्रियेवर शंका घेत राज्यभरातील महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांसह जिल्ह्यातील दहा जणांनी निवडणूक आयोगाकडे ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट यंत्राच्या पडताळणीसाठी अर्ज केले होते. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेलं यश जनमत नसल्याचा आरोप करत आघाडीच्या जिल्ह्यातील दहा पराभूत उमेदवारांमधील तिघांनी आपले अर्ज मागे घेतलेत, तर आता सात जणांचे अर्ज शिल्लक आहेत. बाळासाहेब थोरात यांनी हा आक्षेप मागे जरी घेतला असला तरी त्यांनी औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्या निवडीला दिलेलं आव्हान मात्र कायम आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील प्राजक्त तनपुरे, बाळासाहेब थोरात आणि अभिषेक कळमकर या तिघांनी यंत्र पडताळणीतून माघार जरी घेतली असली तरीही त्यांच्यासह जिल्ह्यातील आघाडीच्या सात उमेदवारांसह भाजपाच्या राम शिंदे यांनी औरंगाबाद उच्च न्यायालयात त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या निवडीला आव्हान देणाऱ्या याचिका कायम ठेवल्यात. राज्याच्या इतिहासामध्ये महायुतीला इतका मोठा विजय मिळाल्यामुळे त्यावर शंका घेत विरोधकांनी नेहमीप्रमाणे ईव्हीएमवर खापर फोडत राज्यातील पराभूत उमेदवारांना आयोगाकडे आक्षेप घेण्यास सांगितलं होतं. त्यानुसार जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नऊ जणांसह भाजपच्या कर्जत जामखेड येथील उमेदवारांना आपला आक्षेप नोंदवला होता. मात्र आता राहुरी पाठोपाठ संगमनेर आणि अहिल्यानगर शहर मतदारसंघातील पराभूतांनी त्यातून माघार घेतल्यामुळं पडताळणीसाठी सात जणांचे अर्ज शिल्लक राहिलेत. तर थोरात यांच्यासह जिल्ह्यातील आठ जणांनी निवडणूक याचिकांद्वारे उच्च न्यायालयातही दाद मागितली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.